Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
त्या बापाच्या दिलं काय? आमच्या आमच्या शेतकऱ्याच्या घामात कष्टाचं आणून खातो आम्ही तिथं. आणि ह्याचं काय चाललंय, कोण पुरवतो म्हणून सांगताय आम्हाला?
त्यानं का दिलंय ते सुद्धा ई डब्ल्यू एस चालना गेले, ते दहा टक्के दिला म्हणून.
फडणवीस साहेब, तुम्हाला आमच्या गरीब गरीब मराठा बांधवाची कळकळीची विनंती आहे, तुम्ही आमचा अंत पाहू नका. मराठा शांत आहे म्हणून आमचा अंत पाहू नका. मराठ्याचा उद्रेक तुम्ही तुमच्या पूर्वजापासून पाहत आलेले आहेत.
आणि ह्याचे बगल बच्चे ही ही लाड, ही दरेकर, ही बावनकुळ्या, राण्या, ही कुत्रे पाय चाटत्यात फडणवीसचे.
आम्ही इथं मरो नसतं मारो बी, मारायला बी आम्ही हायगई करणार नाही, मारायला आधी हायगई करणार.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांनी ओबीसीमध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी आहे आणि या मागणीसाठी लाखोंच्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आपण आता कॉटन ग्रीनच्या जवळ आहोत आणि कॉटन ग्रीनच्या जवळ आपण हे दृश्य बघू शकतोय की इथं मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक पोहोचले आहेत. न्याहारीची सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था त्यांनी स्वतः इथं नाश्ता बनवून ते नाश्ता करतानाचं इथं चित्र आपण बघतोय आणि आपण आता त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कुठून आले? कुठून आले?
लातूर.
काय किती दिवस, किती तास लागला?
अठ्ठेचाळीस तास लागला. हां,
काय सांगाल मग, काय मागणी आहे?
मागणी काय, आरक्षण पाहिजे आम्हाला. हम्म. आरक्षणशिवाय जाणार नाही माघारी आम्ही घेतल्याशिवाय.
सगळी सगळी सोय करून आले, नाश्ता वगैरे झाला?
हां, समधी सोय करून खायचं.
नाश्ता बनवतोय आता. दोन दिवस झाले इथं आलोय आम्ही मुंबईत.
सगळं स्वतः बनवता इथं?
हो, स्वतः बनव. एक महिन्याचं राशन घेऊन आलोय, माघारी हटणार नाही. एक महिना लागोतोवर आम्ही इथंच राहणार आहे. हां, फडणवीस साहेबाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर आरक्षण देऊन आम्हाला सहकार्य करावे. ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. मनोज दादा jarange patil जे म्हणतात तेच योग्य आहे.
तुम्ही कुठून आले?
आम्ही पण लातूरवरूनच आलो आहे आणि आम्ही मनोजदादांनी ज्या पद्धतीने सांगितले की या ठिकाणी शांततेमध्ये आंदोलन करा, त्या पद्ध त्या पद्धतीने आम्ही हे सर्व तयारी तुम्ही बघत आहात, सर्व मराठा बांधव आहेत, सर्व शांततेच्या मार्गाने चालू आहे. तरी आमची फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी आम्हाला मनोजदादांना जास्त वेळ उपोषणाला बसू बसूनच देऊ नये ही आमची अपेक्षा आहे.
अहो, फडणवीस साहेबांनी जर आरक्षण दिलं तर त्याला देव्हाऱ्यावर फोटो करून पुंजो आम्ही महाराष्ट्र मराठी लोक. तो आरक्षण द्यायच्या तयारीवर नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. भिताडाला न सोने म्हणून पूर्वज लोक म्हणतात. ह्या देवेंद्र फडणवीसनं काय केलं? पहिलं पाच वर्ष सत्ता भोगला, माझ्या गावाला जलयुक्त शिवार बघायला आला, माझ्याच गावचा काठी घोंगडा घेऊन गेला त्यानं मातोळा औसा तालुक्यातून.
किती वय आहे तुमचं?
माझं सत्तरच्या आसपास वय आहे.
बरं, आता काय मागणी आहे नेमकी?
माझे नातवंड, माझे पोरं तर गेले एम ए सेकंड इयरपासून पोरगा घरी बसून आहे. आता नातवंड एक थर्ड इयरला आहे, एक बारावीला आहे, एक अकरावीला आहे, नाती एक दहावीला आहे, एक तेरावीला आहे. काय हाल आमची शेतकऱ्याची ती सांगून व्यथात कुणाला आम्ही.
कधी आलेत तुम्ही मुंबईमध्ये?
आज तीन दिवस झाले येऊन आम्ही इथं.
बरं, इथं कशी सोय कशी आहे तुमची नेमकी?
तिथून आणलंय खायला प्यायला सगळं, खायला प्यायला पाण्यासहित आणलंय आम्ही सोबत. कमीत कमी तीन आठवडे जाईपर्यंत आम्ही खायला आणलंय आणि आम्ही काय पाठ फिरून माघार जाणार नाही.
पण फडणवीस साहेब असं म्हणतायत की यांना रिसोर्सेस कोण पुरवतंय या आंदोलनाला? ह्याची
अरे त्याच्या बापाच्या दिलं काय, आमच्या आमच्या शेतकऱ्याच्या घामा कष्टाचं आणून खातो आम्ही तिथं. आणि ह्याचं काय चाललंय, कोण पुरवतो म्हणून सांगताय आम्हाला.
आम्ही धाराशिववरून आलोय. फडणवीस साहेब जरी म्हणत असतील की ही रसद कोण पुरवतंय, काय कोण करतंय, प्रत्येक गावगाव आज प्रत्येक गावकऱ्यांनी आपापल्या गावात वर्गणी करून एक नाही दोन नाही तीन महिने जरी लागलं तरी आरक्षण घेतल्याशिवाय आता मराठा महागाई.
त्या बापाच्या दिलं काय, आमच्या आमच्या शेतकऱ्याच्या घामा कष्टाचं आणून खातो आम्ही तिथं. आणि ह्याचं काय चाललंय, कोण पुरवतो म्हणून सांगताय आम्हाला.
त्यानं का दिलंय ते सुद्धा ई डब्ल्यू एस चालना गेले, ते दहा टक्के दिला म्हणून.
फडणवीस साहेब, तुम्हाला आमच्या गरीब गरीब मराठा बांधवाची कळकळीची विनंती आहे, तुम्ही आमचा अंत पाहू नका. मराठा शांत आहे म्हणून आमचा अंत पाहू नका. मराठ्याचा उद्रेक तुम्ही तुमच्या पूर्वजापासून पाहत आलेले आहेत.
ह्याचे बगल बच्चे ही ही लाड, ही दरेकर, ही बावनकुळ्या, ही राण्या, ही कुत्रे आहेत, पाय चाटत्यात फडणवीसचे.
सरकारने आम्हाला फक्त आरक्षण द्या. काय
काय काय काय होईल त्यांना?
आमच्या नोकरीला सवलत भेटेल असंच मराठी.
कधी आलाय इकडे?
दोन दोन दिवस झालं.
अजून कोण आहे इकडे? ये. बोल.
फर्स्ट इयरला बीडला. हां, भरतीच शिकतो. हां हां. मराठा आरक्षण ओबीसीमधून पाहिजे, फायदा होतो आम्हाला त्याचा.
काय सांगशील सरकारला?
काय नाही, सरकार आरक्षण द्या एवढीच मागणी आहे.
ते
सरकारने फक्त आजकाल मराठ्याचा फक्त चेष्टा लावली, चेष्टा. हे मराठा समाज हा एवढा तीव्र आणि एवढ्या बिकट स्वरूपाचा आहे. फक्त एक एक हाकेची यांना फक्त कमतरता आहे. फक्त जरांगे पाटलांनी हो म्हणायला उशीर आहे. अख्खी मुंबई जर नाही जाम केली, अख्खी मुंबई jarange patil तर म्हणतात इकडलं सरकार तिकडं करू शकतोय, तसेच आम्ही मावळे पण आहेत, इकडली मुंबई तिकडं होऊ शकते. फक्त जरांगे पाटलांनी एक इशारा द्यायला पाहिजे. हे काय करते, हे सदावर्ते, हाक्के, भुजबळ, हे जे बाकीचे असे बागडबिले उभा टाकतात नाही, हे फक्त त्याच्या सांगण्यावर उभा टाकतात. फडणवीस साहेब, तुम्हाला आमच्या गरीब गरीब मराठा बांधवाची कळकळीची विनंती आहे, तुम्ही आमचा अंत पाहू नका. मराठा शांत आहे म्हणून आमचा अंत पाहू नका. मराठ्याचा उद्रेक तुम्ही तुमच्या पूर्वजापासून पाहत आलेले आहेत. काय हे आजकालचा आजकालची पिढी नाही आहे, जी संघर्ष करणारी सर्वात मोठी पिढी आहे तो फक्त मराठ्याची. त्यानं फडणवीस साहेबाला एक विनंती आहे की मराठ्याचा अंत पाहू नये, लवकरात लवकर आम्हाला ओबीसीमधून आरक्षण देऊन सहकार्य करावं. आमच्या गोरगरीब शेतकऱ्याचे काय हाल होत्यात. हा आज सत्तर टक्के लेकराचे लग्न होणार गेल्यात, नोकऱ्या नाहीत, बेकारी वाढली आहे, बेरोजगारी वाढली आहे, काय करणार? कशाचं आम्हाला दुसरं काही साधन आहे का शेतीशिवाय?
यानं सगळे प्रश्न संपतील असं वाटतंय का?
अहो नाही संपले तरी पण सहानुभूती आहे ना, बुडत्याला काडीचा आधार साहेब. तसं तुम्हाला तुम्ही आता आमची मुलं U P S C M P S C करतात, दोन दोन मार्क होऊन जातात आणि त्यांनी जीव गमावतात. मग तेच जर आरक्षण असलं, आता रात आमच्या इंजिनिअरिंगच्या पोराला दोन लाख वीस हजार फी आहे, ओबीसीमध्ये फक्त बावीसशे रुपये फी आहे. मग ह्याचं आहे ना कुठंतरी अंतर आहे ना. मग आम्ही शेतकऱ्यांना दोन अडीच लाख कुठून भरायचे? हां, लेकराच्या शिक्षणासाठी मोठी सवलत भेटल. आम्हाला दुसरा काहीच विषय नाही, फक्त ओबीसीमधून म्हणजे ओबीसीमधून आरक्षण.
शेती एकरावर गुंठ्यावर आली आहे. पहिलं पूर्वजाला बक्कळ शेती होती तेव्हा म मोठा होता मराठा. आता एकरावर गुंठ्यावर शेती आली आहे.
पण हे सरकार तर म्हणतंय की आम्हीच आरक्षण दिलंय.
त्याचे त्यानं का दिले ते सुद्धा ई डब्ल्यू एस चालना गेले, ते दहा टक्के दिला म्हणून जे वरी थोबाड करून सांगायला ते का आ लाख त्यानं वरी थोबाड करून सांगायला दहा टक्के दिलो, कवा दिलंय ते सुद्धा चालना ई डब्ल्यू एस. कोणताच अधिकारी घ्यायला तयार नाही ते कागद. आणि बसून ही दिलो आणि ह्याचे बगल बच्चे ही ही लाड, ही दरेकर, ही बावनकुळ्या, ही राण्या, ही कुत्रे आहेत, पाय चाटत्यात फडणवीसचे. ह्याला चाटणा गेल्यावर उद्या काढून टाकतं, ईडी लागते. कंडाला बक्कळ पैसे कमिवल्यात, तर त्यांच्या दहा दहा पिढ्या क- बसून खायसारखं कमिवल्यात. गोरगरिबापाशी काहीच नाही. गुंट्यावर शेती आली आहे साहेब. गुंट्याचा बैनामा कर म्हणून ह्यानंच काढला की जी आर. गुंट्यावर शेती आली आता. पहिलं दहा एकर माझ्या बापाला होती, आता मला एक एकर आहे.
आता काय, आता कधी जाणार, कधी गावाकडं?
आम्ही जायचा विचारच नाही, अशा हिशोबानं आला.
मरो इथं आम्ही, मरो इथं आम्ही, आम्ही इथं मरो नसतं मारो बी, मारायला बी आम्ही हायगई करणार नाही, मारायला आधी हायगई करणार नाही.
काही स्वयंपाक चालू आहे आमचा. आम्ही बिघडल्यावर दोन्ही बी करायला तयार आहोत. शांत हाव तवर हाव, बिघडल्यावर आम्ही काय बी करायला तयार आहोत.
पण आता एकीकडं अ, इकडं मराठा आंदोलन सुरू झालं तर दुसरीकडं ओबीसी आंदोलन पण सुरू झालं.
ओबीसीला ही उठवतो ही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यामुळं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यामुळं त्या आंधळ्या उठवलाय फडणवीस, क्लासमेट आहे त्याचा, त्या सदावर्तेला उठवून कोर्टात धाडला. ह्या दिलेवणी केला आणि पुन्हा सदावर्तेला उठवून कोर्टात धाडला.
तर आपण बघतोय की हा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश आहे. लाखोंच्या संख्येनं अ, मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि असा निर्धार केलेला आहे की जोपर्यंत ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत मुंबई सोडणार नाही. कॅमेरामॅन स्वप्नील सोबत मी निलेश, मुंबई तकसाठी.